नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या granthraj digitech या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात सुरुवातीला पाहायला मिळतील. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, शेतकरी बांधवांना सुवर्णसंधी कृषी विभागाची योजना झाली सुरू. फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे पाच पंधरा पाच दोन हजार वीस. तर या योजनेचा हा पार्ट टू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर सन दोन हजार वीस एकवीस अंतर्गत खालील सहा योजनांमध्ये लाभ घेण्यास इच्छुक शेतकऱ्यांनी प्राथमिक माहिती कृषी विभागामार्फत व्हॉट्सअपच्या लिंकद्वारे लिंकच्या माध्यमातून मागविण्यात येत आहे. आपण सदर माहिती आपल्या गावातील, तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवावी ही विनंती. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं कृषी यांत्रिकीकरणासाठी अर्ज कसा करावा. आज आपण पाहणार आहोत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेसाठी अर्ज कसा करावा ते. तर सर्वप्रथम आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाकून घ्यायचे आहे या कृषी विभागाची लिंक. ही लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणाहून आपण कॉपी करून घेऊ शकता. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोट, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार वीस. हा तर आता या ठिकाणी अर्ज कसा करायचा हे आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला आपला तालुका टाकून घ्यायचा या ठिकाणी, तालुका तो ऑटोमॅटिकच येतो. त्यानंतर शेतकऱ्याचे नाव टाकायचे आहे. या ठिकाणी मी माझं नाव टाकून घेतो. त्यानंतर पुरुष आहात की स्त्री आहात हे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली कास्ट कॅटेगरी कुठ कोणती आहे ते या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर निवासी पत्ता, निवासी गाव, आपण कुठल्या गावात राहता ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अपंग आहात काय नाही या बटनावरती क्लिक करायचं आहे, असाल तर हो या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतजमीन असलेल्या गावाचे नाव आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपलं आटानुसार क्षेत्र किती आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर अर्जदाराची वर्गवारी क्षेत्रानुसार करायची आहे. आपण दोन हेक्टरपेक्षा कमी असाल तर अल्प अत्य अल्प व अत्य अत्यल्प भूधारक या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे त्या बँकेचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. कृपया मध्यवर्ती सहकारी बँक टाळण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे जिल्हा बँकेचा या ठिकाणी टाकू नये असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर बँकेची शाखा टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर आपला राष्ट्रीयकृत बँक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचा I F S C code, त्याच्यानंतर आपला संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यापूर्वी कृषी विभागाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतला आहे का, तर मी घेतला नाही म्हणून नाही या बटनावरती क्लिक करतो. आपण जर घेतला असेल तर तो होय म्हणून आणि मागील योजना कोणत्या योजनेचा लाभ घेतला तो योजनेचा त्या योजनेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला या सर्व योजना दिसतील. कृषी यांत्रिकीकरण, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. तर आजचा आपला विषय आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. या या योजनेमध्ये कोणते कोणते फळांचे रोपं आहे आपल्याला मिळणार आहेत ते आपण पाहूया आणि कोणत्या रोपांना किती आपल्याला सबसिडी मिळणार आहे. सबसिडी तर शंभर टक्के मिळणारच आहे, पण कोणत्या रोपाला किती आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी योजनेची पूर्ण माहिती दिलेली आहे. शंभर टक्के अनुदान आहे यामध्ये आणि हे अनुदान आपल्याला तीन वर्षाच्या कालावधीत मिळणार आहे. पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के. तर आता कोणत्या पिकाला किती अनुदान मिळणार आहे या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा या ठिकाणी आपण पाहू शकता आम आम जे आंब्याचे कलम आहेत त्याला दहा बाय दहामध्ये पेरणी करायची आपल्याला, त्याला त्रेपन्न हजार त्रेपन्न हजार तर हे जे अनुदान आहे हे लागवड अंतर व मिळणारे अनुदान प्रति हेक्टर या हेक्टर हेक्टरप्रमाणे अनुदान दिलेलं आहे. या ठिकाणी आंबा पिकाला दिलेलं आहे पाच लाख पस्तीस हजार सहाशे दहा रुपये. त्याच्यानंतर मग जे पाच बाय पाचमध्ये पेरणी करतात त्याला दिलेलं आहे एक लाख एकोणवीस हजार बहात्तर रुपये. त्याच्यानंतर पेरूच्या कलमांना दिलेलं आहे तीन बाय दोनमध्ये याची पेरणी करायची आहे तर दोन लाख दोन हजार नव्वद रुपये. पेरूच्या कलमांना आहे बासष्ट हजार दोनशे त्रेपन्न रुपये. संत्र्याच्या कलमांना दिलेला आहे नव्याण्णव हजार सातशे सोळा रुपये. सर्वात जास्त आपल्याकडे पेरणी होणारे जे हे आहे फळबाग आहे ते आहे कागदी लिंबू. तर याची पेरणी आपल्याला सहा बाय सहामध्ये करायची आहे. हेक्टरी आपल्याला अनुदान मिळणार आहे बासष्ट हजार पाचशे अठ्याहत्तर रुपये. तर हे बघा, या ठिकाणी आपण सर्व पिकांचे अनुदान पाहू शकता आणि जे आपल्याला पेरणी करायची आहे ते या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मला लिंबूची लागवड करायची आहे, मग त्यामुळे मी लिंबू करून घेतो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता किती क्षेत्रावर लाभ लाभ घ्यायचा आहे, लागवड करायची आहे हे हे आरमध्ये नमूद करावे. आपल्याला किती क्षेत्रात, आता आपण पाठीमागं एकूण क्षेत्र टाकलं त्यापैकी किती क्षेत्रात आपल्याला याची लागवड करायची आहे. तर मला याची एक एकरमध्ये लागवड करायची आहे म्हणून आपल्याला शून्य पॉईंट चाळीस हेक हेक्टर आर या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सबमिट क या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपण पाहू शकता आपल्या अर्जाची नोंदणी पूर्ण झाली आहे, धन्यवाद. तर माझा अर्ज या ठिकाणी लिंबूसाठी सबमिट झाला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता यानंतर तालुका स्तरावर सोडत पद्धतीने लाभार्थ्याची निवड करण्यात येईल. आपणास सोडत काढण्याच्या दिवशी बोलवण्यात येईल. त्यावेळी आपला विहित नमुन्यातील अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयात भरून घेतला जाईल. तसेच आपण खालील कागदपत्रे सोडत काढण्याच्या दिवशी सोबत न्यावीत. सातबारा आहे आठ, त्यानंतर आधार कार्डची एक झेरॉक्स, त्याच्यानंतर बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स ज्याच्यावर अकाउंट नंबर असतो आपला तो. तरी कृपया तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. कृषी विभागाच्या योजनांसाठी कृपया खालील लिंकवर क्लिक करा. तर दरवर्षी ही जी स्कीम आहे कृषी विभागा तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत राबवल्या जाते, तर ही ऑफलाईन असते, परंतु यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे ही योजना ऑनलाईनद्वारे ठेवण्यात आलेली आहे. तर आपल्या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मला या व्हिडिओद्वारे आपल्याला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि कुणाला काही अर्ज भरताना अडचण आल्यास मला कमेंट करू शकता किंवा कॉलसुद्धा करू शकता, मी नक्कीच तुमची मदत करेल.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.